वळूयात पुढे. कधीही न थांबणारी, सतत धावणारी पण सुरक्षित शहर अशी मुंबईची ओळख आहे. त्यातच मुंबईत एक अनपेक्षित आणि धक्कादायक थरार नाट्य घडलं. मुंबईत असं घडू शकतं याची कल्पनाही कोणी केली नसेल. पवईमध्ये सतरा मुलांना ओलीस ठेवलं, मग त्या मुलांची सुटका झाली आणि ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्याचं एन्काउंटर झालं. पण त्याचवेळी प्रत्यक्ष काय घडलं याचं मिनिट टू मिनिट डिटेल्स आत्ता बाहेर आलेले आहेत. नेमका हा थरार कसा कसा घडला जाणून घेऊयात.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजनेअंतर्गत पी एल सी स्वच्छता मॉनिटर योजना रोहित आर्याच्या माध्यमातून राबवली जात होती. यामध्ये लहान मुलांना घेऊन स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं जात होतं आणि यासाठीच या योजनेचा प्रसार व्हावा, ही योजना अधिक लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी लहान मुलांना ऑडिशनसाठी यावं असं सांगण्यात आलं आणि या ऑडिशनसाठी मोठ्या प्रमाणात लहान मुलं ही ऑडिशन देण्यासाठी मुंबईत आली होती.
मुंबईच्या पवई परिसरामध्ये असलेल्या महावीर क्लासिक या नऊ मजली इमारतीच्या तळमजला आणि पहिल्या मजल्यावरती आर एस स्टुडिओ आहे. रोहित आर्याच्या माध्यमातून याच आर एस स्टुडिओमध्ये गेल्या सहा दिवसांपासनं ऑडिशन सुरू होत्या. एकोणतीस ऑक्टोबरला खरं तर ऑडिशनही संपल्या होत्या आणि या स्टुडिओचं बुकिंग देखील संपलं होतं. मात्र ऑडिशन एक दिवस रोहित आर्याने वाढवून घेतली आणि यासोबतच या स्टुडिओचं एका दिवसाचं बुकिंग देखील रोहित आर्या याने वाढवून घेतलं. नेमकं रोहित आर्याने हे एका दिवसाचं बुकिंग आणि एक दिवस ऑडिशन का वाढवून घेतलं याचा उलगडा पुढे होईल.
भ्रष्टाचाराविरोधात आवाजणाऱ्या मुलांची शॉर्ट फिल्म ही रोहन आर्या तयार करणार होता. त्यासाठी त्याने त्याच्या स्वच्छता मोहिमेमध्ये जोडलेल्या शाळा आहे, त्या शाळेच्या माध्यमातून त्या मुलांना त्याने ऑडिशनसाठी मुंबईमध्ये बोलवलं. नेहमीप्रमाणे जवळपास सहा दिवस ऑडिशन सुरू होते. मुलं हे नेहमीप्रमाणे सेटवरती आले. जो आर एस स्टुडिओ होता त्यामध्येच तो सेट उभारण्यात आलेला होता. खालच्या मजल्यावरती मुलांसाठी नाश्त्याची सोय केलेली होती. मुलांनी सुरुवातीला नाश्ता केला दहा वाजता, त्यानंतर वरच्या रूममध्ये गेले. जवळपास सतरा मुलं होते, त्यामध्ये आठ ते बारा वयोगटाच्या मुली होत्या, मुलं होते, ते सर्व वरती गेले. त्यानंतर खाली एक वयोवृद्ध महिला असेल आणि जो त्याचा सहकारी जो होता रोहन आर्याचा, ते खाली होते. असे जवळपास एकोणावीस लोक या आर एस स्टुडिओमध्ये त्यावेळी उपस्थित होते.
व्हिडिओ ऑडिशनचं काम करणाऱ्या सहकाऱ्यांना रोहितनं पाच लिटर पेट्रोल आणि काही फटाके आणण्यास सांगितले. मात्र या सहकाऱ्यांनी नियमानुसार आपल्याला ज्वलनशील पदार्थ लहान मुलांच्या ऑडिशनसाठी किंवा शूटिंगसाठी वापरता येणार नाहीत, आणता येणार नाहीत अशी माहिती रोहितला या सहकाऱ्यांनी दिली. याच्यावरती रोहितनं पुन्हा एकदा या सहकाऱ्यांना असं म्हटलं की जर आपल्याला आग दाखवायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल. याच्यावरती या सहकाऱ्यांनी असं उत्तर दिलं की ट्यूबच्या माध्यमातून आपण ही आग दाखवू शकतो. मात्र रोहितकडे रबर सोल्युशन हे आधीच एक बॉटल त्याच्याजवळ होती आणि ज्या वेळेला ऑडिशन सुरू होती त्यावेळेला त्यानं स्वतःजवळ अशा पद्धतीची एक बॉटलसुद्धा घेऊन आला होता.
अशा प्रकारचं कृत्य करण्याचं रोहित आर्या यांनी आधीच ठरवलं होतं. यासाठी रोहित आर्या गेल्या कित्येक दिवसांपासून प्लॅनिंग देखील करत होता. या प्रीप्लान ओलीस नाट्यासाठी रोहित आर्या याने या आर एस स्टुडिओच्या दारं आणि खिडक्यांना कड्या वेल्डिंग करून घेतल्या होत्या. आपल्याला दारे खिडक्या लॉक करण्याचा शॉट या डॉक्युमेंटरीमध्ये वापरायचा आहे असं रोहित आर्याने सांगितलं होतं. आणि ज्या दिवशी हे ओलीस नाट्य रोहित आर्याने केलं त्या दिवशी त्याने या दारं आणि खिडक्यांना लॉक लावून घेतलं, ताळे लावून घेतले आणि त्याच्या चाव्या स्वतःकडे ठेवल्या. ह्या पहिल्या मजल्यावर रोहित आर्या याने ला जवळपास सतरा लहान मुलांना ओलीस धरलं होतं आणि त्या ठिकाणी देखील ताळेबंदी करण्यात आली होती. त्या ठिकाणी देखील त्याने लॉक लावून ठेवलं होतं आणि आपल्या सहकाऱ्यांनी कोणीही वरती येऊ नये अशा सूचना त्याने दिल्या होत्या. तीस ऑक्टोबरला साधारण दुपारी बारा वाजताच्या सुमारास रोहितने या ओलीस नाट्याला सुरुवात केली. आर एस स्टुडिओच्या पहिल्या मजल्यावर रोहित या सर्व मुलांना, त्यासोबतच यांची देखभाल करणाऱ्या एका आजीला आणि एका अन्य व्यक्तीला घेऊन गेला. चार मुलांना आपल्या कॅबिनमध्ये आपल्या टेबलसमोर बसवून त्यांनी ओलीस धरलं, तर इतर जणांना त्याच्या बाजूला असणाऱ्या इतर जे ठिकाण होतं, ऑडिशन हॉल होता, त्या ठिकाणी त्यांना ओलीस धरून ठेवलं. यावेळी रोहित याच्याकडे जे आग लावण्यासाठी वापरण्यात येणारं ज्वलनशील पदार्थ म्हणून ज्याला म्हणतो आपण, जे रबर सोल्युशन होतं ते एका मोठ्या कापडावर आपल्या टेबलवर ओतलं. हे सगळं रोहित आर्या याचा सहकारी रोहन आहेर बघत होता आणि हे सगळं बघितल्यानंतर या ठिकाणी काहीतरी गडबड आहे अशी पाल रोहन आहेरच्या मनात चुकचुकली आणि पुढच्या घटना घडत गेल्या.
ज्यावेळी रोहन आर्याने सर्व मुलांना वरती घेऊन गेला, त्यांना वेगवेगळ्या खोल्यांमध्ये बंद केलं, तेव्हा खाली त्याचा असलेला सहकारी आणि वरच असलेली त्यांची जी महिला सहकारी होती, आजीबाई होती केअरटेकर, त्यांना याचा अंदाज आला की रोहन आर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं शिजतंय. त्याचवेळी रोहन आर्याने त्या दोघांनाही सूचना द्यायला सुरुवात केल्या की मी मुलांसोबत बरं वाईट काही करेल, मी जे तुम्हाला सांगतोय ते तुम्ही गपचूप ऐकावं, असं रोहन आर्या जो आहे त्याच्या सहकाऱ्यांना वारंवार सांगत होता. तसेच दुसरीकडं त्याचे जे पालक आहेत, त्या मुलांचे जे पालक आहेत, त्या मुलांच्या पालकांना तो सांगायचा की तुमची मुलं सुखरूप आहेत, माझ्या निगराणीत आहेत. मात्र दोघांकडे तो वेगवेगळं सांगत असल्यानं जरा संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाली. त्या ठिकाणी असलेल्या आजीबाईंनी त्या सर्व मुलांना सांगितलं की तुम्ही घाबरू नका. मुलं जे आहेत त्यांना ज्यावेळी रोहन आर्या जरासा विचित्र वागायला लागला त्यावेळी त्यांना अंदाज येऊन ते देखील पॅनिक झालेले होते, निराधार झालेले होते. त्यावेळी त्यांनी काचेतून आपल्या आईवडिलांना खाली हात दाखवायला सुरुवात केली. त्यावेळी रोहन आर्याने त्या पालकांना सांगण्याचा प्रयत्न केला की तुमची मुलं सुखरूप आहेत. तसेच आजीबाईंनीही त्या मुलांना सांगितलं की खाली शूटिंग चालू आहे, तुमचे पालक जे आहेत त्यांचा शूटिंगचा शॉट घेत आहेत. त्यामुळे काहीशे मुलं जे आहेत त्यांना देखील धीर आला. मात्र परिस्थिती ही हाताबाहेरच होती.
साधारण पावणे दोन वाजताच्या सुमारास रोहित आपलं ऐकत नाही आहे, आपल्या म्हणण्याबाहेर गेला आहे. यासोबतच तो कुठल्याही चर्चेला प्रतिसाद देत नाही हे या ठिकाणी उपस्थित असलेले त्याचे सहकारी आणि या मुलांच्या पालकांच्या लक्षात आलं. यासोबतच दररोज पहिल्या मजल्यावरनं खालच्या मजल्यावर हे संपूर्ण जे प-, मुलं होती यांना जेवण्यासाठी देखील एक वाजताच्या सुमारास सोडलं जायचं, मात्र त्यांना जेवण्यासाठी देखील सोडलं नाही. आणि हे सगळं झाल्यानंतर याच आर ए स्टुडिओमध्ये उपस्थित असलेल्या पालकांपैकी एकाने पवई पोलीस स्थानकात फोन केला आणि यानंतर अवघ्या पंधरा मिनिटात पवई पोलिसांचं पथक या ठिकाणी दाखल झालं.
रोहित आर्याला पूर्णपणे कल्पना होती की आपण काय करतोय, आपल्यापर्यंत पोलीस पोचणार हे त्याला माहीत होतं आणि यासाठीच रोहितनं दोन प्रकारच्या खबरदाऱ्या घेतल्या. एक म्हणजे ज्या इमारतीच्या बाजूला जे लोक फिरतायत त्यांच्यावरती नजर ठेवण्यासाठी रोहितनं सी सी टी व्हीचा सगळा कंट्रोल हा स्वतःकडे ठेवला. दुसरं म्हणजे या इमारतीचे ज्या ऑडिशन ज्या स्टुडिओमध्ये चालू होती येथील दरवाजांना कुलूप त्यानं लावले होते आणि त्याच्या सगळ्या चाव्या त्या स्वतःकडे ठेवून रोहित आर्यानं एक प्रकारे पोलीस जर आपल्यापर्यंत पोहोचले तर विलंब कसा होईल, ते आपल्यापर्यंत पोहोचू शकणार नाहीत याची काळजी रोहितनं घेतली होती.
घटनास्थळी पोहोचल्यानंतर पोलिसांचे एक अधिकारी फोनवरनं रोहित आर्यासोबत संवाद साधत होते, त्याच्याशी चर्चा करत होते. त्यांना रोहित आर्या हेच सांगत होता की त्याला वरिष्ठांशी बोलायचं आहे, त्यांना हा-, त्याला काही हायर ऑथॉरिटीसोबत आणि मंत्री माजी मंत्री या ठिकाणी पोहोचल्यानंतर पोलीस या परिसरामधनं आतमध्ये शिरले आणि एक पोलीस अधिकारी रोहित आर्या याच्यासोबत फोनवरनं सातत्यानं संवाद साधत होते. त्यांना रोहित आर्या वरती बसलेला रोहित आर्या त्याच्या कॅबिनमधनं फोनवरनं संवाद साधत होता आणि मला हायर ऑथॉरिटीसोबत बोलायचं आहे, माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी बोलायचं आहे आणि जर तुम्ही कुठलंही चुकीचं पाऊल उचललं तर मी या मुलांच्या जीवाला धोका निर्माण करेल असं सांगत होता. तर दुसरे पोलीस अधिकारी या ठिकाणी आपण हे जे गेट बघतोय हे गेट बंद होतं, या ठिकाणी शटर होतं आणि या शटरच्या फटीमधनं रोहित आर्या याचा सहकारी असणाऱ्या रोहन अहेरसोबत संवाद साधत होते. काही तोडगा निघतो का किंवा या इमारतीच्या आतमध्ये कसं शिरता येईल याबाबत विचारणा करत होते.
तोपर्यंत मुंबई पोलिसांच्या जलद कृती दलाने देखील या संपूर्ण परिसराचा ताबा घेतला होता. रोहित आर्याचा सहकारी रोहन आहेर सोबत अधिकाऱ्यांनी केलेल्या चर्चेनंतर हे स्पष्ट झालं होतं की रोहित आर्या असणाऱ्या ठिकाणी प्रवेश मिळवायचा असेल तर इमारतीच्या मागील बाजूस असलेल्या डक्टमधनं बाथरूममध्ये आणि बाथरूममधून रोहित आर्या असलेल्या याच हॉलमध्ये प्रवेश मिळवणं सोपं होतं. यानंतर या डक्टमधील ग्रिल ही अग्निशमन दलाच्या जवानांनी गॅस कटरच्या सहाय्याने कापली आणि यातच या ठिकाणी पवई पोलीस स्थानकाचे दहशतवाद विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अमोल वाघमारे यांनी रोहित आर्या असणाऱ्या हॉलमध्ये प्रवेश मिळवला. त्यांनी रोहित आर्या यांना समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र रोहित आर्या यांनी आपल्या जवळ असलेल्या एअरगनमधून अमोल वाघमारे यांच्यावर हल्ला केला, फायर केलं. यानंतर अमोल वाघमारे यांनी देखील आपल्या पिस्तूलमधनं प्रतिहल्ला केला. या हल्ल्यातली गोळी थेट रोहित आर्याच्या छातीत लागली आणि आर एस स्टुडिओच्या पहिल्या मजल्यावर रोहित आर्या कोसळला. यानंतर या रोहितने डांबून ठेवलेल्या, ओलीस धरलेल्या सम सगळ्या मुलांची सुटका आधी पोलिसांनी केली आणि रोहित आर्या याला घेऊन पोलीस उपचारासाठी गेले.
पोलीस स्वच्छतागृहाच्या माध्यमातून आर एस स्टुडिओमध्ये शिरले. त्यांनी सुरुवातीला जे सर्व मुलं होते त्यांना सुखरूपपणे बाहेर काढलं. त्यानंतर जखमी रोहन आर्याला त्या ठिकाणून हलवत शेजारीच असलेल्या ट्रोमा केअर सेंटरमध्ये धर भरती करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं आणि एकंदरीत एक मोठा थरार थराराचा अंत झाला. सर्व जे मुलं होते त्यांना शेजारीच असलेल्या सेवन हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. एकंदरीत भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही काम करू, अशा एका शॉर्ट फिल्ममध्ये काम करू अशा पद्धतीचं त्या मुलांना सांगण्यात आलेलं होतं. हसीचं बागडण्याचं जे वातावरण त्या मुलांमध्ये होतं ते एकंदरीत भीतीच्या वातावरणामध्ये बदललं. सर्व मुलांना हॉस्पिटलमध्ये नेत त्यांचं समुपदेशन करण्यात आलं. त्यानंतर साडेआठच्या दरम्यान सर्व मुलांना त्यांच्या पालकांकडे सुपूर्द करत त्यांच्या घरी सोडण्यात आलं.